श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर चारशे बासष्ट. भिक्षा म्हणजे एक प्रकारचे राज्य. सर्वज्ञांनी नाथोबाला सांगितले, मंडळिका, हिला रानाईसाला भिक्षेला न्या. सर्वज्ञांनी तिला आपल्या श्रीकराने झोळी दिली की नाही असे माहीत नाही. मग नाथोबा तिला मिरे गावाला भिक्षेला घेऊन गेले. तेव्हा तिला भिक्षेत मांडे, पोळी, धिरडे, भाकरी, दिवसे दिवसे वरण भात, सीर, भाज्या आल्या. अशी भिक्षा करून सर्वज्ञांजवळ आली. सर्वज्ञांना झोळी दाखवली. सर्वज्ञांची सर्वज्ञांनी डावा श्रीकर श्रीकर खाली घालून अशी अशी झोळी उचलली आणि बघितली. सर्वज्ञांनी विचारले, बाई, एवढे पदार्थ एका घरी तयार होतात का? तिने सांगितले, नाही जी, इतके पदार्थ एका घरी कशाला तयार होतात? मग सर्वज्ञांनी सांगितले, भिक्षा राज्य बाई, भिक्षा राज्य बाई. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.